भारतीय जनता पक्षाने पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत घवघवीत असं यश संपादन केलंय याच पार्श्वभूमीवर जयकुमार गोरे यांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी उत्तर दिले सोबतच माळशिरस मधील निकालावर बोलताना माजी आमदार राम सातपुते यांच्या हत्येचा कट रचला होता असा खळबळजनक आरोप पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलाय पालकमंत्री ते एक गुंड आहेत ते दहशत माझा असंच तिने सांगितलं काय सांगाल अरे तुम्ही साक्षीदार आहे निगुंड आहे का नाही तुम्हाला माहिती आहे आपण तेरा महिन्याचा कालखंडात मला चांगला अनुभवलेला आहे त्यामुळे किती जणांना त्याचा इम्पॅक्ट आलेला आहे हे तुम्ही बघितलं आहे ते काय म्हणतात त्याला झिरो किंमत आहे पण एक सांगतो की जे सांगत आहेत ते मोठे गुंड आहेत त्यांच्यावरचे गुन्हे माझ्यावरही काय गुन्हे आहेत त्यांच्यावरचे गुन्हे त्यांच्यावरची परिस्थिती त्यानंतर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पोलीस स्टेशनमध्ये असलेले प्रलंबित गुन्हे या सगळ्याचा विचार केला आणि आज मध्ये जे वातावरण आहे आपण आज बघितलं की मध्ये कुठल्या पद्धतीचं वातावरण कि आहे किंवा इव्हन अनेक कार्यकर्त्यांना मारहाण झालेली आहे भारतीय जनता पक्षाच्या जो ज्या पद्धतीची मतं भारतीय जनता पक्षाने गावागावात घेतली त्यातून अनेक कार्यकर्त्यांना दमबाजी मारहाण हे प्रकार झाले त्यातून एक तर विषय असा समोर आला की आमचे तिथले माझे आमदार राम सातपुते यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आणि एक माहिती अजून पुढे येते की आज पोलीस तपास करतायत की त्यांच्या खुणाचाही कट करण्यात आला आणि तो कट कोणी केला हेही आपल्याला या अनुषंगानं भविष्यात समोर येईल त्या माहिती सगळ्या तेव्हा अशा पद्धतीनं कोण गुंड आहे कोण काय आहे या संदर्भात आपल्या काही माहिती पुढे येतील आणि तेव्हा आपण त्यावर चर्चा दादांच्या विमानाचा जो अपघात झाला त्यावरून पवारांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत आणि याची निष्पक्ष चौकशी सरकारने आणि त्यांचे सुरक्षा यंत्रणे